महाराष्ट्रावर आता नवं संकट, पुढचे तीन दिवस धोक्याचे, अनेक जिल्ह्यांना हाय अलर्ट. यंदा महाराष्ट्रामध्ये मान्सूनचं प्रमाण सरासरीपेक्षा अधिक राहिलं आहे. मुसळधार पावसामुळे राज्यात प्रचंड नुकसान झालेलं आहे. पावसामुळे ऐन हातातोंडाशी आलेला खरीप हंगाम हिरावून घेतला गेला आहे. त्यामुळे शेतकरी हतबल झालेले आहेत. मात्र आता महाराष्ट्रातील पाऊस गेला असं वाटत असतानाच पुन्हा एकदा भारतीय हवामान विभागाकडून राज्यात पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. पुढील तीन दिवस राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता असून या पार्श्वभूमीवर हवामान खात्याकडून या जिल्ह्यांना येलो अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आज मुंबई उपनगर, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, मुंबई, रायगड, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, SANGLI, कोल्हापूर, सोलापूर, नाशिक, धुळे, जळगाव, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. आज या जिल्ह्यांमध्ये विजांसह पावसाची शक्यता वर्तवण्यात येते आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.